मंडळी, रामेश्वर मंदिराच्या इकडे इलेलो आहे. सकाळीच इले आपले चंदू गावकर, चंदू मामा. तर त्यांच्याच म्हणजे आज देवदिवाळीचो आदलो दिवस हा, म्हणजे अगोदरचो, उद्या देवदिवाळी आपल्या, आज 1 तारीख हा. आणि त्यांचं काम होतं देवळामध्ये, नारळ घेऊन येऊचे होते. आज संध्याकाळी आपल्या देवळात विधी होतील सर्व आपल्या, उद्या देवदिवाळीची. तर ते जे नारळ होते तेच घेऊन इले आपल्या चंदू मामांसोबत. तर आता रामेश्वर देवळाचा, म्हणजे रामेश्वर मंदिराचं दर्शन देऊया तुमका, बघूया. मंदिरात इल्लय.
15 minutes later.
मंडळी, इलेत वाटता आपल्या इकडसून कोणतरी, आपल्या सोकोशीन येतात असे कोणतरी आपले मंदिराच्या इकडे साफसफाई करूसाठी इलेले आहेत. खयचे आहेत काय माहिती नाही, बघूया ते विचारूया. खय ना इले आहेत. साफसफाई चालू आहे इकडे. अक्षय नाही हा. मंडळी, इलेत काय ना काय वाटतं, साफसफाई चालू आहे इकडे हा यांची. मशीन मशीन घेऊनच इले आहेत. अक्षय कोणातर्फे आहात? हा रे अक्षय, खयचे?
ऑल सिंधुदुर्गात नाही इलेले.
सिंधुदुर्गात ना? तुमका दोघांका ओळखतोय. बाकी वेगळे दिसतात.
ना, पूर्ण सिंधुदुर्ग आहे, म्हणजे संस्था आमची पूर्ण ऑल सिंधुदुर्गात आहे.
इकडेच पण सगळीकडे जातास की हय इलास?
सगळीकडे.
सगळीकडे.
पूर्ण.
कधी इला होता? हा? इलास कधी होता?
8 वाजता सकाळी.
सकाळी. मग आता जेवणा बिवणाचा?
हा, केलेला आहे.
आणलेला सगळा.
अजून खंय खंय गेला होतास?
हा?
अजून खंय गेला होतास?
आता ह्या स्मारकाचं काम करतो ना संभाजी कान्होजी आंग्र्यांचं.
इकडे. हां.
ही त्यांच्या पत्नीची ही आहे समाधी.
हां हां, होय होय.
व्यवस्थित करूची आहे. तर मग सध्या तरी हेच काम आहे.
मग सध्या इकडे. नंतर मग अजून खंय गेला होतास किल्ल्यावर खयच्या?
दोडामार्ग हा हनुमानगड म्हणून एक स्मारक आहे.
हां हां.
प्रत्येक रायगड म्हणून आम्ही त्याच्याकडे बघतो.
तिकडे. हां हां. तेवढा मग
रायगड नंतर दुसरा स्मारक त्या गडावर आहे.
म्हणजे सगळे वेगवेगळे पोर आहेत ना?
हो.
सगळीकडे ना?
ऑल सिंधुदुर्गात नाही.
सिंधुदुर्गातले आपल्या.
मुंबईतला पण आपले इले.
मुंबईपासून.
आणि आमच्याकडे धुमरान करा. घाम येत नाही तो घाम काढा आता. हय रे, हय की, हय की.
पूर्ण आपल्या सिंधुदुर्गातले पोरं सगळे इलेले इकडे. यंदाच इलास की दरवर्षी येतास? यंदाच इलास की दरवर्षी? हा, यंदाच इलास? होय ना. अजून खंय गेला होतास किल्ल्यावर?
तशी मोहिमा होत राहतात.
हा, चालू आहेत मोहिमेवर असतात ना आपल्या इथे.
तशा मोहिमा होत राहतात.
विजयदुर्ग साईडला पहिले. तर मंडळी, सिंधुदुर्ग प्रतिष्ठानतर्फे आपले ऑल सिंधुदुर्गमधून सर्व पोर इलेले तिकडे. साफसफाई चालू आहे त्यांची, बघितलास तुम्ही. तर मंडळी, ह्यो सर्व ग्रुप आलो पूर्ण मंदिरामध्ये किंवा इतर किल्ले स्मारक इकडे जाऊन सर्वत्र साफसफाई करतात आणि आपली सेवा पुरवतात. तर मंडळी, निघतंय आता इकडनं आहे आपल्या रामेश्वर मंदिराच्या इकडनं. तर मंदिराच्या वरती इलंय हांगा चलत चढावा एकदम हा. इकडे आपल्या मुली आहेत, कोण नाही कोण साफसफाई करतात आपले, तेच त्यांचेच इकडनं इलेले साहित्य. त्यांचेच मेंबर इकडे वरती इलेले आहेत. आपल्या इकडे काम चालू आहे, लेडीज मंडळी आहे, खाली आपले जेंट्स मंडळी आहेत सगळे. तर खाली साफसफाई चालू होती आणि इकडे वरच्या साईडला आपले पोरी आहेत इकडे, तर त्यांचाच काम चालू आहे इकडे. हां, बेनू गेलं. <laughs> तुम्ही काय गेला होता आज? कामार नाही आज. खाली जरा नारळ घेऊन येला होता. सांगतोय मी. होय होय. नाही नाही.
म्हणजे एकाच ठिकाणच्याच की वेगवेगळे
वेगवेगळे तालुके.
तालुकेच पूर्ण? बापरे.
सावंतवाडी, दोडामार्ग.
हां हां, एवढं इकडनं
खूप लांबून लांबून आहे.
म्हणजे सगळीकडे जातास की आपला आधी पहिला फर्स्ट टाइम आहे काय?
नाही, सगळीकडे सगळी.
सगळीकडे जातास. कधी सुरू केलास?
गड किल्ले, गड किल्ले सगळे.
कधी गेला सुरू?
संस्था आहे आमची दादा.
हां, सह्याद्री प्रतिष्ठान.
सह्याद्री प्रतिष्ठान. हो.
हां हां,
गड किल्ल्यांचं संवर्धन आहे.
गड किल्ले परत देऊळ मंदिर आपले असतात ते.
शौर्य तुला वंदित वगैरे कार्यक्रम असतात सैनिकांना.
हां हां, इतर मग आता तुम्ही विजयदुर्ग किल्ल्यावर गेला होतास का? गेला होतास?
हो हो.
जाऊन इलास? आणि अजून खईकडे आपल्या ह्या देवगड तालुक्यात?
तालुक्यात म्हणजे असे खूप ठिकाणी म्हणजे असं डबल टिबल वेळा होऊन जातात.
हां हां, ह्या आता ही किती वेळ असतात? पहिल्यांदा गेलास इकडे की अगोदर इला होतास कसं काय?
काही काही जण पहिल्यांदाच आले, पण बाकीचे आहेत ना.
हां, पण हां हां, अगोदर इले असतील ना कोणतरी, तेच म्हणा.
हो, अगोदर खूपदा येऊन गेलेत.
ते खाली बोलत होते म्हणता.
आता आम्ही इथे पहिल्यांदा आलोय.
हां, तेच म्हणते, म्हणजे काय काय कसे नवीन असतात तेव्हा येतात त्यांच्याबरोबर ना.
हो.
मग बरोबर. मग देवगड किल्ल्यापासून जातास काय?
हो, जातो.
जाता जाऊन इलास?
असा आता जाऊन नाही इलो, पण
झालीच आहे मोहीम, स्वच्छता मोहीम वगैरे झालेली आहे.
मोहिमे वगैरे खूप झाल्या.
हां हां हां, होय होय, अगोदर ते करतच काही असलेले. हां, मग बरा. सो कुशीन ना सर्व तुमच्या.
हो हो,
आता काय टू व्हीलर घेऊन इलात?
हो, टू व्हीलर, काय काय जणांना कार वगैरे घेऊन आले ना.
कार का हे तुमचेच कार आहेत?
हा.
हां, दोन कार आहेत.
ते नाही, हे इथलं.
हो.
<laughs>
जिल्ह्यातली आहेत पुरी.
आता इकडनं घरी जाणार की बाहेरच?
जिल्ह्यातले कुठूनही येतात.
आता इकडनं घरी जाणार की काही दुसरीकडे जायचं असं?
आम्ही मुंबईवाली मुंबईत जाणार.
अर्धी मुंबई अर्धी घरी.
लगेच जाणार ना?
संध्याकाळी
पण किती दिवसाची मोहीम?
हो, संध्याकाळ.
एक दिवसाची की असा कसा की?
एका दिवसाची.
एका दिवसाची.
एका दिवसाची ना.
काल निघालो.
खूपच लांबचा प्रवास असेल तर मग स्टे असतो.
हां हां हां, मग ते थांबणार तिकडेच ना.
कोयत्या वगैरे घेऊनच आलात मुंबईतून?
हो.
हो.
<laughs> कोण देते?
नाही, इकडच्या गावच्या मुलीनी आणल्या.
आहे, परत शोधूक लागते घरी जा.
कोयता घेऊन येला तर आमका बाहेर काढती.
ये बड़ी अच्छी बात कही आप।
निघूया इकडून आता.
ती ID वगैरे दाखवावी लागेल ना मग.
2 hours later. One.
तर म्हणजे आत्ताच घरी गेलो आहे आपण. रामेश्वर मंदिरामध्ये गेला होता. तिकडे आपल्या सह्याद्री प्रतिष्ठानमधले आपले कोणी नाही कोणी इले होते असे, म्हणजे आपल्या रामेश्वर मंदिराची साफसफाई करू, आजूबाजूचा जो परिसर असता तो साफसफाई करूसाठी सो कुशीने इले होते. आपले पोरी होते, पोर होते. तर तिकडे काही साफसफाई करत होते, तुम्ही बघितलं असाल, चांगला काम करतात. बघूया. आणि आता नुकतोच घरी इलेलो आहे आता. तर आता म्हणजे आजची व्हिडिओ मी इकडेच थांबवत आहे. आता आपण ही व्हिडिओ इकडेच थांबवूया. लवकरच भेटू नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत म्हणजे धन्यवाद.